नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, युनिव्हर्सल फाउंडेशनच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आणि जसं की तुम्ही थंबनेल पाहूनच समजलंच असेल तुम्हाला की अतिशय महत्वाचे असे अनाउन्समेंट आज आयोगाने केलेली आहे, एमपीएससी ने केलेली आहे. मुलांची बहु प्रतीक्षित अशी जी एक गोष्ट होती ती म्हणजे आवडत्या अशा P S I यासाठी जागाच ज्या आहेत तर पहिल्या ऍड मध्ये आलेल्या नव्हत्या, तर आयोगाने आत्ताच डिक्लेअर केलेलं आहे की या वर्षीची ग्रुप बी ची जी ऍड आहे ती ग्रुप बी ची ऍड दोनशे ब्याऐंशी जागांसाठी सुरुवातीला तिची ऍड आली होती, त्यामध्ये जे असणार आहे दोनशे ब्याऐंशी प्लस आता जवळपास चारशे तीनशे ब्याण्णव असे जे आहे तर तुम्ही बघा तर जवळपास हे जे आहे तर आपण असं म्हणू शकतो की ही ऍड आता सहाशे चौऱ्याहत्तर साठी झालेली आहे. त्यामध्ये एकूण P S I च्या जागा किती झालेल्या आहेत तर जवळपास तीनशे ब्याण्णव एवढ्या बंपर जागा त्या ठिकाणी आहे. बंपरच म्हणावं लागेल कारण पहिले जागाच नव्हत्या. मुलं म्हणत होते की यावर्षी P S I ही पदच नाहीये, परंतु आयोगाने जे आहे तर आपल्या पंधरा ऑगस्टच्या पूर्व संध्येला आपल्याला एक जो आहे तो सुखद धक्का दिला त्या विद्यार्थ्यांना ज्यांचं स्वप्न आहे P S I होण्याचं, त्यांच्यासाठी जवळपास तीनशे ब्याण्णव जागांची जे आहे तर मागणी पत्र आम्हाला प्राप्त झालं असं आयोगाने डिक्लेअर केलं आणि त्या ठिकाणी त्यांनी लगेच नोटीस सुद्धा जे पब्लिश केली आहे. तर त्या विद्यार्थ्यांचं स्वप्न आहे खाकी वर्दी आणि स्पेसिफिक पोलीस सब इन्स्पेक्टर त्यांच्यासाठी अतिशय महत्वाचे असं अनाउन्समेंट आहे. आणि P S I police sub inspector यासाठी जे आहे तर जवळपास मी बंपरच म्हणेल तीनशे ब्याण्णव जागा ज्या आहेत तर आयोगाने काढलेल्या आहे. नक्की त्यासाठी जागांचं डिस्ट्रीब्युशन कसं आहे, तयारी कशी करायची आहे त्याबद्दल आजच्या आपण डिटेल मध्ये बघणार आज आहोत. ही नवीन अपडेट आलेलीच आहे आणि त्याबद्दल आपण आज संपूर्ण माहिती समजून घेऊया की नक्की P S I, त्यासाठी मी नवीन लेक्चर्स कंडक्ट करणारच आहे तुमच्यासाठी. परंतु आत्ताच्या क्षणाला जी आनंदाची गोष्ट आहे तर ती अशी आहे की P S I च्या जवळपास चारशे म्हणू शकतो आपण तीनशे ब्याण्णव जागांसाठी ऑथराइज असं नोटिफिकेशन आयोगाने काढलेलं आपल्याला दिसून येतं. यासाठी जे आहे तर बघूयात आपण की नेमकं आयोगाने काय म्हटलं. त्यामध्ये फॉर्म भरण्याची शेवटची तारीख ऍज it is आहे आणि त्यानंतर जे आहे ते एक्झाम सुद्धा जे आहे ते नऊ नोव्हेंबरला आपल्याला असणारच आहे. तर थोडी अगोदर जे आहे तर माहिती समजून घ्या आणि ज्या विद्यार्थ्यांचं स्वप्न P S I आहे त्यांनी तर याच्यासाठी जे आहे तर खुशखबर आहे.
तर या ठिकाणी तुम्ही बघत असाल तर आयोगाची नोटिफिकेशन आलेली आहे आणि आयोगाच्या नोटिफिकेशन नुसार जे आहे तर महाराष्ट्र गट ब अ अराजपत्रित संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार पंचवीस मध्ये दिनांक एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस ला जे नोटिफिकेशन आलं होतं तर या नोटिफिकेशन मध्ये एकूण दोनशे ब्याऐंशी रिक्त जागांसाठी जे आहे तर जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती. आणि यानुसार जे आहे तर पुढे सांगितलं होतं की जागा वाढणार आहे, त्यानुसार जे आहे तर आता जवळपास तीनशे ब्याण्णव पदे जे आहेत तर ती P S I ची वाढवण्यात आलेली आहे, P S I पदासाठी ऍड करण्यात आलेली आहे, जी अतिशय महत्वाची अशी खुशखबर सुद्धा आपण त्या ठिकाणी कन्सिडर करू शकतो. म्हणजे आता त्यांनी सांगितलं होतं की नाराज होऊ नका, तर त्या ज्या विद्यार्थ्यांना P S I ची तयारी करायची त्यांच्यासाठी सुद्धा या ठिकाणी जागा आलेल्या आहेत. तर पदांची जर विभाजन तुम्ही बघितलं तर पदांचं विभाजन करत असताना अ त्रेचाळीस जागा ज्या आहेत तर त्या अजा किंवा त्यासाठी जर पर्टिक्युलर आपण बघितलं तर त्या ठिकाणी हे कॅटेगरी वाईज डिस्ट्रीब्युशन करण्यात आलेलं आहे. त्यासाठी त्रेचाळीस जागा, त्यानंतर जे आहे एकतीस जागा व्हीजे ए साठी एकवीस, भज नऊ, ब भज क नऊ, भज ड इतर मागासवर्ग त्र्याऐंशी किंवा विमाप्र ज्याच्यासाठी तीन, त्यानंतर जे आहे तर त्या ठिकाणी एकूण अराखीव म्हणजे ओपन साठी एकशे दहा असे टोटल तीनशे ब्याण्णव जे आहे तर प्रचंड अशा जागा ज्या आहेत. तर आता प्रचंड म्हणण्यापेक्षा त्या ठिकाणी आपण असं समजून घेऊ की आल्या बाबा ऍड येणं खूप महत्वाचं होतं. तर यासाठी काही गोष्टी ज्या आहेत त्या तुम्हाला सांगणार आहे. तर या ज्या तीनशे ब्याण्णव जागा आहेत या P S I पदाच्या आहेत, P S I पदासाठी ज्या आहेत तर त्या भरण्यात यासाठी एक नवीन लेक्चर मी कंडक्ट करणारच आहे. ठीक आहे, तीनशे पंचवीस ब्याण्णव जागांसाठी जे आहे तर ही पदांचे आहे तर ते एमपीएससी ने डिक्लेअर केलेलं आहे. आणि यामध्ये जर बघाल तर पर्टिक्युलर सुरुवातीला ही ऍड किती होती तर ही ऍड होती, मी ती पण तुम्हाला वाचून दाखवतो जेणेकरून तुमच्या मनामधले जे आहे तर ते सगळे संभ्रम या ठिकाणी दूर होऊन जातील. तर सुरुवातीला जर बघाल तर एएसओ साठी जे आहे तर एएसओ साठी केवळ तीन जागा आहेत आणि एसपीआय ज्याला म्हणतो आपण सेल टॅक्स इन्स्पेक्टर त्यासाठी दोनशे एकोणऐंशी अशा एकूण किती जागा होत्या, दोनशे ब्याऐंशी जागा होत्या. यामध्ये P S I चं पद नव्हतं. तर या P S I पदाबद्दल खूप मोठा क्वेश्चन मार्क होता की नक्की जागा किती येणार आहे. तर त्या जागा काय जवळपास चारशे तीनशे ब्याण्णव जागांसाठी जे आहे तर एमपीएससी एक्झाम घेणार आहे. तारीख लक्षात ठेवायची आहे, तारीख दिलेली आहे ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख, ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे ती म्हणजे एकवीस ऑगस्ट, ठीक आहे, दोन हजार पंचवीस. आणि दुसरी म्हणजे पूर्व परीक्षा कधी होणार आहे, अर्ज करण्याची तारीख एकतीस ऑगस्ट पर्यंत, ठीक आहे. आणि पूर्व परीक्षा याची होणार आहे, आपल्या लक्षात घ्यायची आहे, पूर्व परीक्षा होणार आहे ती नऊ नोव्हेंबरला, नऊ नोव्हेंबर. ओके, आता किती जागा ऍड झाल्या आहेत तर तीनशे ब्याण्णव जागा. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख एकतीस एकतीस ऑगस्ट असणार आहे. तुम्ही म्हणाल ज्यांनी फॉर्म भरलाय त्यांना सुद्धा रिफॉर्म जे आहे तर त्या ठिकाणी भरता येणार आहे, त्याची सुद्धा आयोगाने सुविधा केलेली आहे. ज्यांनी फक्त P S I पद नाही म्हणून फॉर्म भरला नाही त्यांनी सुद्धा ही गोष्ट लक्षात घ्या, पुन्हा तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे. ठीक आहे, P S I साठी जे आहे तर त्या ठिकाणी वयोमर्यादा लक्षात घ्या. वयोमर्यादा जी आहे तर ती कॅटेगरी वाईज वेगळी वेगवेगळी आहे, परंतु कमाल कमीत कमी जे आहे तर त्या ठिकाणी वयोमर्यादा जर आपण बघितली तर ते आपल्याला समजून घ्यायची आहे. तर येस, P S I साठी वयोमर्यादा लक्षात घ्यायची आपल्याला, तर ती जी असणार आहे तर ती कमाल एकोणावीस आहे, किमान सॉरी किमान किमान कमीत कमी किमान आणि कमाल, किमान एकोणावीस वर्ष, तर कमाल जे आहे ओपन साठी म्हणजे बोलतो आपण, तर कमाल जास्तीत जास्त मॅक्झिमम एकतीस वर्ष. आणि यानंतर जे आहे तर कॅटेगरी वाईज जे आहे तर म्हणजे आपण जे आहे ते कॅटेगरी वाईज काय म्हणतो तर ते जातीनिहाय त्या ठिकाणी काय दिली सवलती आहे, जातीनिहाय सवलती आहे. ठीक आहे, ओके. सो त्यासाठी जे आहे तर आपल्या एमपीएससीच्या जे आहे तर वेबसाईटला तुम्ही भेट देऊ जे आहे तर तुम्ही हा फॉर्म भरण्याला सुरुवात करा एमपीएससीच्या ऑथराइज्ड जे आहे तर वेबसाईटवर. आणि महत्वाची गोष्ट लक्षात घ्या की यासाठी जे आहे तर महा एमपीएससी ऑनलाईन एमपीएससी ऑनलाईन या डॉट जीओव्ही डॉट इन यावर तुम्हाला काय करायचं आहे, रजिस्ट्रेशन करायचं आहे. आणि रजिस्ट्रेशन नंतर जे आहे तर त्या ठिकाणी तुम्हाला ह्या फॉर्म जे आहे तर त्या वयोमर्यादानुसार बसणार जाणार आहे. ही सुवर्ण संधी आहे. या सुवर्ण संधीसाठी युनिव्हर्सल फाउंडेशनला जे आहे तर जवळपास तीनशे ब्याण्णव जागा ज्या आहेत आलेल्या आहेत आणि त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे तर त्यासाठी आपण अर्ज करू शकतात. कोणतीही अडचण असेल तर नक्की युनिव्हर्सल फाउंडेशनला जे आहे तर युनिव्हर्सल फाउंडेशनला तुम्ही भेट देऊ शकता, कॉल करू शकता आणि आपले जे आहे कंटेंट तुमच्यापर्यंत आपण पोहोचतच असतो. यासाठी एक लक्षात घ्या तर P S I या पदासाठी मी यासाठी सेपरेट असं लेक्चर कंडक्ट करणार आहे, कशी तयारी करायची, पूर्ण P S I कसं बनायचं याबद्दल मी तुम्हाला ए टू झेड गोष्टी सांगणार आहे. तर P S I साठी जे आहे तर पूर्व प्लस मुख्य आणि मुलाखत, मग तुमचं जे आहे ते शारीरिक क्षमता, शारीरिक चाचणी शारीरिक चाचणी जिला आपण फिजिकल म्हणतो, ग्राउंड ग्राउंड म्हटलं जातं, जसं पोलीस भरतीला असतं, आणि शेवटी असते मुलाखत. या चार टप्प्यांमध्ये P S I ची जी आहे तर ती भरती केली जात असते. ठीक आहे, याबद्दल मी तुम्हाला सांगणारच आहे डिटेल, यासाठी एक लेक्चरच घेतो. पण आजची आनंदाची गोष्ट पंधरा ऑगस्टच्या पूर्वसंध्येला ती म्हणजे आयोगाने जवळपास तीनशे ब्याण्णव चारशे जागांची जी आहे ते P S I ची ऍड काढलेली आहे. यासाठी जे आहे तर लवकरच मी एक लेक्चर घेऊन येतो. फॉर्म कसा भरायचा, वयोमर्यादा काय आहे, पात्रता काय आहे, तयारी कशी करायची जेणेकरून आपलं स्वप्न पूर्ण करता येणार आहे. तर त्यासाठी युनिव्हर्सल फाउंडेशनच्या आपल्या युट्यूब चॅनलला जे आहे तर ते सबस्क्राईब करून ठेवा. लेक्चर आवडत असेल तर त्याला लाईक करा आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट आपलं टेलिग्राम चॅनल सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी सबस्क्राईब करून ठेवा. तर अशी येणारी जी सुवर्ण संधी आहे तर तिच्यासाठी आपण जे आहे तर P S I जवळपास तीनशे ब्याण्णव जागांसाठी आज आयोगाने नोटिफिकेशन काढलेलं आहे आणि त्याच्यामुळे जे आहे ते ह्या तयारीमध्ये युनिव्हर्सल फाउंडेशन तुमच्या सोबतच असणार आहे. आणि त्यासाठी जे आहे तर आपण नवीन नवीन असे जे आहेत इनिशिएटिव्ह आपल्या टेलिग्राम चॅनल असेल, युट्यूब असेल, या सगळ्या ठिकाणी तुम्हाला युनिव्हर्सल फाउंडेशनच्या माध्यमातून मिळणार आहे. तर जरा पंधरा ऑगस्टची तुम्हाला सगळ्यांना खूप साऱ्या अशा उद्यासाठीच्या शुभेच्छा आणि त्याचसोबत ही जी गोड बातमी आली त्यासाठी सुद्धा तयारीला लागा. अंगावर जर खाकी चढवायची असेल तर त्यासाठी नेहमी जे आहे तर मेहनत आणि बुद्धी याचे आपण सांगड करूया आणि युनिव्हर्सल फाउंडेशन सोबत तुमचं अंगावर खाकी घेण्याचं जे स्वप्न ते पूर्ण करूया. त्यासाठी काय करायचं आहे, आपले लेक्चर्स लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, युनिव्हर्सल फाउंडेशनला जोडलेले राहा. भेटूयात अशा महत्वपूर्ण लेक्चर सोबत, तोपर्यंत गुड बाय एव्हरीवन.